नमस्कार, आपण पाहत आहात झुंजार मराठी न्यूज चॅनल. कोगनोळी येथे सहकाररत्न उत्तम रावसाहेब पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. निपाणी भागचे युवा नेते सहकाररत्न उत्तम रावसाहेब पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोगनोळी येथे उत्तम पाटील युवा शक्ती यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अंगणवाडी येथील लहान मुलांना शालेय साहित्य व फळे वाटप करण्यात आली. येथील श्री अरिहंत कोऑपरेटिव्ह संस्थेमध्ये अरिहंत उद्योग समूहातर्फे स्कॉलरशिपचे वितरण करण्यात आले. तसेच कोगनोळी येथील देवांश मनुष्य समाजसेवा अनाथ आश्रम येथे उत्तम पाटील युवा शक्ती यांच्या वतीने मतिमंद वृद्ध अनाथ लोकांना जेवण वाटप करण्यात आले. प्रसंगी बोलताना जय किसान पी के पी एसचे चेअरमन प्रवीण पाटील म्हणाले, स्वर्गीय रावसाहेब पाटील दादा यांच्या कृपाआशीर्वादाने आणि अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री अभिनंदन पाटील व उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार कोगनोळी व कोगनोळी परिसरामध्ये उत्तम पाटील युवा शक्तीच्या वतीने अनेक समाजोपयोगी कामे केलेली आहेत. तळागाळातील माणसापर्यंत पोहोचून प्रत्येक माणसाची मदत करणे हाच आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज येथील अनाथ मतिमंद लोकांना जेवण वाटप करून खऱ्या अर्थाने सामाजिक कार्याचे सार्थक झाल्यासारखे वाटत आहे आणि इथून पुढेही याच प्रकारे कोगनोळी व कोगनोळी परिसरामध्ये उत्तम पाटील युवा शक्तीच्या वतीने कार्यरत राहू, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी देवांश समाजसेवा आश्रमचे संस्थापक अमर पवार यांनी युवा शक्तीच्या वतीने केलेल्या सामाजिक उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. यावेळी जय किसान पी के पी एसचे उपाध्यक्ष बाळासाहेब नाईक, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव इंगवले, श्रीपती गोरडे, चंद्रकांत पाटील, सी के बापू, कीर्तिकुमार पाटील, रामचंद्र कागले सर, श्री अरिहंत कोऑपरेटिव्ह संस्थेचे व्यवस्थापक रावसाहेब पाटील, अवधूत ढोबळे, संतोष पाटील बद्री, नागेश वडर, राजगोंडा पाटील चौगोंड यांच्यासह युवा शक्तीचे सर्व सदस्य उपस्थित होते. अशाच बेधडक बातम्या पाहण्यासाठी आजच झुंजार मराठी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. झुंजार मराठी न्यूजसाठी कोगनोळीहून प्रीतम शिंत्रे.